महाराष्ट्रामध्ये इतिहास घडलेला आहे. सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. नितीन करीर यांच्याकडून सौनिक यांनी सूत्र स्वीकारलेली आहेत. सुजाता सौनिक राज्याच्या मुख्य सचिवपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. तर नितीन करीर यांच्याकडून सौनिक यांनी सूत्र स्वीकारलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये इतिहास घडलेला आहे, त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि दरम्यान कोण आहे सुजाता सौनिक, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण चंदीगडमध्ये त्यांचं झालेलं आहे. पंजाब विद्यापीठामधून इतिहास विषयामध्ये पदव्युत्तर पदवीधर त्यांनी शिक्षण झालेलं आहे. कौशल्य विकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी त्यांनी काम केलंय. गृह मंत्रालय सरकारच्या सल्लागार सहसचिव अशा पदांवरती कारभार सांभाळलाय. त्या गेल्या तीन दशकांपासून प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत आहेत.